नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे अप्रूव्हल अर्ज झालेले आहे मित्रांनो, ज्या महिलांचे पात्र या योजनेसाठी पात्र ठरलेले आहे, तर त्या सर्वांनी आपले आधार लिंक बँक अकाउंटशी लिंक आहे का नाही हे चेक करून घ्या मित्रांनो. जर आपले आधार हे बँकेची जर लिंक नसेल तर आपल्या जे खात्यात हे पंधराशे रुपयाची रक्कम जमा होणार नाही मित्रांनो, हे सर्वांनी काळजी घ्यावी मित्रांनो. तर हे आपण आपल्या मोबाईलवरती कशा प्रकारे चेक करायचं हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. असेच जे नवीन येणारे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कशा प्रकारे आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती बँक अकाउंटला आधार लिंक आहे का नाही चेक करू शकतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे, त्यामध्ये सर्च बारमध्ये टाकायचं आहे my Aadhaar U I D G O E. अशा प्रकारे टाकल्यानंतर असा एक इंटरफेस येईल मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला पहिल्याच लिंकवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यामध्ये लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे आपला आधार नंबर आणि कॅप्चर टाकायचं आहे मित्रांनो. तर चला मी टाकून घेतोय मित्रांनो. मित्रांनो, आधार टाकल्याच्या नंतर खाली एंटर कॅप्चर टाकून घ्यायचा आहे जो असेल तो. चला मी कॅप्चर टाकून घेतोय. कॅप्चर टाकल्याच्या नंतर मित्रांनो log in with O T P म्हणजेच आपल्या जो आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर एक आपल्याला ओ टी पी जाईल मित्रांनो. तो O T P enter the O T P इथे तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. याच्यामध्ये तुम्ही आधार सलग संबंधित जे काम असेल ते इथं तुम्ही करू शकतात मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करण्यासाठी बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा एक मेसेज येईल. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बँकेचं नाव, आधार नंबर आणि बँक सीडिंग स्टेटस दिसण्यात येईल मित्रांनो आणि लास्ट अपडेट कधी झालेलं आहे हे ते दाखवण्यात येईल मित्रांनो. तर अशा प्रकारचं तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती चेक करू शकता मित्रांनो. हे जर ॲक्टिव्ह असेल तर आपल्याला पंधराशे रुपये आपल्या खात्यावरती जमा होणार आहे मित्रांनो. तर ही सर्वात अत्यंत महत्त्वाची बातमी होती मित्रांनो, ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.